कोरोनाच्या दोन वर्षानंतर यंदा दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मात्र निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीत शेतकरी शेतमजूर निसर्गाच्या कोपाला वैतागला गेला असताना Daryapur येथील कौशल्यादेवी जगन्नाथ मालपाणी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने गोरगरीब अंध अपंग व गरजूंना किराणा वाटप करून त्यांच्या आयुष्यातील आर्थिक अंधकार दूर करून दिवाळी धूमधडाक्यात साजरी केली आहे. मागील अनेक दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातून मूग, उडीद, सोयाबीन, कपाशी, संत्रा पिके हातून गेली आहे. तर शेतीची कामे बंद असल्याने शेतमजूर सुद्धा हतबल झाला आहे. अशातच माणुसकीचा संदेश देत Daryapur येथील शारदा मालपाणी व रामूशेठ मालपाणी यांच्या माध्यमातून गोरगरीब अंध अपंग यांना लाखो रुपयांचा किराणा वितरित करण्यात आला. यावेळी आपल्या अश्रुनयनांनी लाभार्थ्यांनी रामूशेठ मालपाणी यांना धन्यवाद दिला आहे.
सर, माझे छोटे छोटे तीन मुलं बाळं आहेत आणि मी स्वतः अपंग आहोत, तर माझ्याच्यानं काहीच होऊ शकत नाही. एवढं मी दोन तीन वर्षापासून यांच्याजवळून घेऊन चाललो, तर माझे मुलं बाळं आणि आम्ही सुखानं आनंदानं खातो आणि याच्या परिवाराला यांना आशीर्वाद देतो. आनंद आनंद राहो.
हो, चांगली आहे, एकदम चांगली केली आमची दिवाळी. एकदम एकदम खुशीत आहो आम्ही. हो.
पुन्हा चांगली.
हा, काही काही शेत नाही आमच्या घरी, काहीच नाही, निराभूमी ना आम्ही.
शेतात शेतात काय आहे काय नाही? नाही का? हो का?
हो, काहीच नाही, शेत नाही, काहीच नाही.
दिवाळी कशी साजरी होणार होती हे नसते भेटले तर?
हो, नाही भेट होतच ना ते, काहीच नव्हती होत दिवाळी. हे भेटल्याच्यानं दिवाळी लई चांगली होती.
यावेळी बबलू देशमुख, सुधाकर पाटील भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, ठाणेदार आत्राम, गजानन देशमुख, अभिजित देवके, विनोद पवार, कीर्तनकार संदीप पाल महाराज, ईश्वर बुंदेले, अनिल भारसाकडे, नितेश वानखडे, शशांक देशपांडे, विलास गौरखेडे, कौशल्य मालपाणी, रामेश्वर मालपाणी, नवल मालपाणी, श्याम मालपाणी व परिसरातील राजकीय सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
रामूसेठ मालपाणी गेल्या काही वर्षापासून गरजूंना, गोरगरिबांना ज्यांची दिवाळी साजरी हो, त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण हो यासाठी उपक्रम चालवतात. स्वतःच्या इन्कममधला दहा ते पंधरा पर्सेंट जो प्रॉफिट आहे ते याच्यावर खर्च करतात, म्हणून त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे आणि त्यांच्या समोरच्या कार्याला शुभेच्छा द्या. नाही नाही खात्यात अजूनपर्यंत दहा पर्सेंट जमा झाले आहे पूर्ण जिल्ह्याच्या. पैसे तसेच येऊन पडले आहे. गेल्या दसऱ्याच्या आधी पैसे आलेत आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि पक्षाचे नेते आहेत एका पक्षाचे, एवढं सर्व वजन असताना हा शेतकऱ्याच्या दिवाळी जवळ आली, दोन चार दिवसावर पाच दिवसावर दिवाळी आली, सोयाबीन शेतकऱ्याची गेली, हरभरा गेला, हा तूर गेली, कापूसही जायच्या याच्यात आहे, आमच्याकडे संत्रा गेला, कुठलंच पीक शेतकऱ्याच्या हातात नाही. हा काहीतरी पैसा त्याच्या खात्यात जमा होईल आणि काहीतरी आपण दिवाळी साजरी करू म्हणून त्यांचे याच्यावर शेतकऱ्याची पूर्ण दिवाळी अवलंबून आहे. त्याचं हास्य ह्या सरकारला काय पावल्या जात नाही की काय जात नाही, अजूनपर्यंत पैसा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झाला नाही. म्हणून लवकरात लवकर काल परवा आम्ही काँग्रेसतर्फे चांगला मोठा मोर्चा झाला आणि मोर्चात आम्हाला कलेक्टरनी कबूल केलं की लगेच दोन तीन दिवसात हा पैसा जमा होईल, पण अजूनपर्यंत झाला नाही. पण दिवाळीच्या आधी कधी झाला नाही तर काँग्रेसतर्फे मोठं आंदोलन केलं जाईल.
हा उपक्रम कौशल्यादेवी जगन्नाथजी मालपाणी या ट्रस्टच्या वतीने मागील सहा वर्षापासून सुरू आहे. मागील सहा वर्षापासून सुरू आहे हा कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये आम्ही गरीब कुटुंबांना किराणा देतो. नंतर मग गरजूंना घरं, आतापर्यंत सहा कुटुंबांना घरं बांधून दिलेली आहे. नंतर एम पी एस सीचे जे होतकरू आणि गरीब विद्यार्थी आहेत, जे शिक्षणापासून म्हणजे घेऊ शकत नाही, वंचित राहू राहू शकतात, अशा लोकांना पुस्तकांचं वाटप, शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे.
दरवर्षी उपक्रम.
दरवर्षी उपक्रम असते हा. आणि त्याच्यानंतर कोरोना काळामध्ये आम्ही जवळपास वीस दिवस शंभर लोकांना घरपोच टिफिन बॉक्सची सेवा दिलेली आहे.
तुमचं नाव?
रुग्णवाहिका रुग्णवाहिकेचा पण असतो कार्यक्रम, म्हणजे ज्या एक रुग्णवाहिका पण आहे जी पेशंटला नेणं आणणं आणणं करते.
अंतर्गत आम्ही एकदम गरजू गरजू व्यक्ती, निरा निराधार व्यक्ती यांना आमचा ट्रस्ट नेहमी मदत करते, पण खरं गरजवंतांना, बाकी ज्यांची परिस्थिती आहे त्यांना आम्ही मदत करीत नाही.
यावर्षी किती लोकांना तुम्ही डिस्ट्रिक्ट?
दोनशे पंधरा कुटुंबांना यावेळेस आम्ही धा धान्य किट वाटप केले.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.